जय जय रघुवीर समर्थ. आपल्या नजरेत आपण सुसज्ज आहोत का याचा विचार माणसाने आधी करावा. जेव्हा कोणी आपल्याला सल्ला देत असतो तेव्हा आपण त्यांना इग्नोर करून सोडून देत असतो, पण कधीतरी या गोष्टीवर सुद्धा विचार करून पाहावं, कारण त्यांनी ते सल्ले त्यांच्या अनुभवातून दिलेले असतात. जेव्हा आपली माणसं आपल्याला ओळख दाखवणे बंद करतात तर समजून जा ते नातं संपायला आलं आहे. मित्रांनो, एका गावात खूप कंजूस सेठजी राहत होते. एके दिवशी त्यांनी दुकानावर त्यांच्या मुलाला बसवलं आणि सांगितलं की बिना पैसे कुणालाही काहीही देऊ नकोस, मी बाहेर जाऊन आलो. तेवढ्यात अचानक एक संत तिथे आले, जे वेगवेगळ्या ठिकाणाहून एका वेळेचे भोजन सामग्री घेत असत. त्यांनी मुलाला म्हणलं की बेटा, मला जरा मीठ दे. मुलाने संताला डब्बा उघडून एक चमचा मीठ दिलं. शेठजी आले तेव्हा त्यांनी पाहिलं की डब्बा उघडा पडला होता. शेठजींनी मुलाला विचारलं की काय रे, काय विकलंस? मुलाने सांगितलं की एक संत जे तलावाजवळ राहतात त्यांना एक चमचा मीठ दिलं. त्यावरून सेठजी भडकले आणि मुलाला म्हणाले, अरे मूर्खा, यामध्ये तर विषारी पदार्थ आहे. आता सेठजी धावत धावत संतांजवळ पोहोचले. तोपर्यंत संत जेवण बनवून भगवंताला नैवेद्य लावून जेवायलाच बसले होते. सेठजी लांबूनच म्हणाले, महाराज थांबा, तुम्ही जे मीठ आणलं होतं ते मीठ नाही तर विषारी पदार्थ होता. कृपा करून तुम्ही हे भोजन करू नका. संत म्हणाले, आम्ही तर प्रसाद घेणारच, कारण मी देवाला नैवेद्य दाखवला आहे. नैवेद्य दाखवून जेवण सोडू शकत नाही. जर नैवेद्य दाखवला नसता तर कदाचित जेवणही सोडलं असतं. असं म्हणून संतांनी प्रसाद समजून जेवण सुरू केलं. हे पाहून सेठजी हैराण झाले. ते रात्रभर तिथेच बसून राहिले. सेठजींना राहून राहून ही चिंता सतावत होती की संताला जर काही झालं तर त्यांची मोठी बदनामी होईल. रात्री जर तब्येत खराब झाली तर कमीत कमी ते संताला वैद्यांकडे घेऊन जाऊ शकतील, म्हणून ते तिथेच थांबले. विचार करता करता त्यांना झोप लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी रोजप्रमाणे संत लवकर उठले आणि नदीमध्ये स्नान करण्यासाठी गेले. सेठजी म्हणाले, महाराज, तुमची तब्येत बरी आहे ना? यावर संत म्हणाले, देवाची कृपा आहे. यानंतर ते पूजेसाठी मंदिराकडे निघाले. जसं संतांनी मंदिराचा दरवाजा उघडला तेव्हा तिथे भगवानच्या श्री विग्रहाचे दोन भाग झाले होते आणि त्यांचं शरीर काळं पडलं होतं.
हे पाहताच सेठजी सर्व समजून गेले. भक्ताच्या अतूट विश्वासाला पाहून भगवानने जेवणातील विष नैवेद्य म्हणून स्वतःच ग्रहण केलं आणि भक्ताला प्रसाद ग्रहण करू दिला. यानंतर सेठजींनी तात्काळ मुलाला दुकान सोपवून आणि स्वतः संतांच्या शरणात आले आणि देवाची भक्ती करू लागले. जर योग्य दिशा आणि योग्य वेळेचे ज्ञान नसेल तर उगवता सूर्यही मावळताना वाटतो. प्रशंसा कितीही करा, पण अपमान मात्र फार विचारपूर्वक करा, कारण अपमान ही अशी गोष्ट आहे जी लोक सुडाने परत चुकवतात. मित्रांनो, फक्त दोनच गोष्टींमुळे माणूस सर्व नाती गमावतो. एक म्हणजे गैरसमज आणि दुसरं म्हणजे अहंकार. लक्षात ठेवा, दुसरी संधी फक्त गोष्टींमध्ये मिळते, आयुष्यात परत मिळत नाही. चांगलं विचार करा, लोक आपोआप चांगले वाटायला लागतील. चांगली वृत्ती ठेवा, कामे आपोआप सुधारतील. समर्थांवर विश्वास ठेवा, कारण त्यांचे निर्णय आपल्या निर्णयांपेक्षा चांगले असतात. तुम्ही सहमत असाल तर या व्हिडिओला लाईक करा. जे तुमच्याशी स्पर्धा करतात त्यांचा द्वेष करू नका, कारण हेच लोक तुम्हाला सिद्ध करायला भाग पाडतात की तुम्ही त्यांच्यापेक्षा चांगले आहात. माफ करणे हे चुका करणाऱ्यांसाठी असते, फसवणूक करणाऱ्यांसाठी नाही. ज्याचे मन प्रेमाने भरलेले असते तो इतरांच्या हृदयातही प्रेम भरू शकतो. ज्याचे मन साफ असते त्याचे प्रत्येक काम चांगले असते. तुम्ही विचार करत असाल की लोक तुमच्या अनुपस्थितीत रडतील, तर ती चूक आहे, कारण मी मृतांच्या मागे चालणाऱ्या गर्दीत लोकांना हसतानाही पाहिलं आहे. अंतर हे दाखवून देते की कोण तुम्हाला किती महत्त्वाचे मानत होते, कोणत्या मातीचे तुम्ही बनले आहात. जर कोणी आम्हाला इतकं प्रेम केलं असतं तर आम्ही फक्त त्यांचेच झालो असतो. सर्वांना स्वतःचं सुख प्रिय असतं, दुसऱ्याची चिंता ही फक्त रिकाम्या वेळेची गोष्ट असते. हे जीवन तुम्हाला अनेक संधी सुधारण्यासाठी देत असते, पण निर्णय नेहमी तुमचाच असतो. जर तुम्ही आयुष्यात थोडंसं हसायला आणि थोडं स्मित करायला शिकलात तर तुमचं आयुष्यही सुंदर होईल. तुम्ही सहमत असाल तर होय टाईप करा. मित्रांनो, माणूस बोलत नाही तर त्याचे यश बोलते, आणि जेव्हा माणूस अपयशी होतो तेव्हा तो कितीही बोलला तर कोणीही त्याचं ऐकत नाही. तुम्ही फक्त स्वतःवर प्रेम करायला शिका. दुसऱ्यांचं प्रेम मिळवण्याच्या नादात तुम्ही स्वतःवर प्रेम करणेच विसरून जाता. तुटलेला पेन आणि इतरांबद्दलचा जळफळाट कधीच स्वतःचे नशीब लिहू देत नाही. आजच्या काळात ही केवळ एक म्हण उरली आहे. तुम्ही चांगले असाल तर तुमच्यासोबत सगळं चांगलंच होईल. काही लोक खाण्याच्या इतके शौकीन असतात की ते इतरांच्या आनंदालाही गटकन गिळून टाकतात. मित्रांनो, जीवन घडवायचे की बिघडवायचे हे संपूर्णपणे आपल्याच हातात असते. दिखाव्याचे जीवन जगण्यापेक्षा नीटनेटके जीवन जगणे कधीही चांगलंच आहे. तुम्ही सत्य स्वीकारायला सुरुवात करा आणि मग तुमची सर्व भीती आपोआप नष्ट होईल. जीवन मिळालं आहे तर काहीतरी करून दाखवा. तुमचा काळ जर वाईट जात असेल तर तो बदलून दाखवा. तुम्ही आनंदाश्रू खूप पाहिले असतील, कधीतरी आम्हाला भेटा, आम्ही तुम्हाला दुःखाची हसरी छटा दाखवू. जिथे काही शक्य नाही तिथे प्रयत्न तरी नक्कीच करा. काही जखमा एक्सरेमध्येही दिसत नाहीत आणि त्या जखमा आपलेच आपल्याला देतात. आम्हाला कोणाचाही द्वेष नाही, पण आता कुणीच चांगलं वाटत नाही. जे बदलता येईल ते बदलण्याचा प्रयत्न करा, जे स्वीकारता येईल ते स्वीकारण्याचा प्रयत्न करा आणि जे बदलता येत नाही ना स्वीकारताही येत नाही ते सोडून देण्याचा प्रयत्न करा. पण स्वतःला आनंदी ठेवा, कारण स्वतःला आनंदी ठेवणे हीच तुमची सर्वात मोठी जबाबदारी आहे. मित्रांनो, जीवनात कोणाकडूनही अपेक्षा ठेवू नका, कारण धोका माणसे देत नाहीत तर त्या अपेक्षाच देतात ज्या आपण इतरांकडून ठेवतो. जीवन मिळाले होते कोणाच्या तरी उपयोगी पडण्यासाठी, पण वेळ कागदांच्या तुकड्यांसाठी धावण्यातच निघून जातो. जेव्हा तुमचे ध्येय आकाशाला भिडेल तेव्हा लक्षात ठेवा, कोणी ना कोणी तुमचे पंख छाटण्यासाठी येईलच. कुशल माणसे कोणालाही दडपून ठेवत नाहीत ना कोणाकडून दडपली जातात. त्यांनाही उत्तर प्रत्युत्तर देता येते, पण दलदलीत दगड फेकून फायदा नाही असे समजून शांत राहतात. जीवनात असा एक तरी माणूस असावा ज्याच्यासोबत संवाद साधण्यासाठी शब्दांची गरज पडत नाही. मित्रांनो, जीवनात दोन गोष्टी विसरणे खूप अवघड असते. एक हृदयावरील जखम आणि दुसरी म्हणजेच कोणासोबत जुळलेले मन. जीवन त्यांच्याशीच खेळते जो माणूस उत्कृष्ट खेळाडू असतो. वेदना सर्वांनाच होतात, पण सहनशक्ती वेगवेगळी असते. कोणी तुटून विखुरतो तर कोणी संघर्ष करून उजळतो. खरे नाते आणि पैसा यांचे सारखेच महत्त्व आहे, कारण दोन्ही मिळवणे कठीण असते पण गमावणे सोपे असते. जो माणूस स्वतःच्या चुका सुधारण्यासाठी स्वतःशीच लढत असतो त्याला कोणीही पराभूत करू शकत नाही. लोक म्हणतात, मैत्री इतकी करू नका की ती डोक्यावर बसून खेळू लागेल. पण आम्ही म्हणतो, मैत्री अशी करा की शत्रूलाही तुमच्यावर प्रेम वाटेल. कोणालाही फसवून तुम्ही त्याला मूर्ख समजू नका, तर विचार करा की त्याने तुमच्यावर किती विश्वास ठेवला होता. आयुष्यात वादळे येतातच, पण त्यानेच आपल्याला समजते की कोण हात धरून ठेवतो आणि कोण साथ सोडतो. आपण जे काही मिळवतो ते सहज मिळत नाही, पण सत्य हे आहे की आपल्यालाही तेच हवे असते जे सहजासहजी मिळत नाही.
स्वतःसाठी जगणे सोपे नाही, कारण जेव्हा तुम्ही स्वतःसाठी जगू लागता तेव्हा अनेकांच्या नजरेत येता. असं ऐकलं आहे की सगळं काही या जगात मिळू शकतं, पण जर कुठे प्रामाणिकपणा आणि कुठे निष्ठा मिळाली तर लोकेशन आम्हालाही पाठवा. जर तुम्हाला लोकांनी चांगले म्हणावे असं वाटत असेल तर तुमचे नाव चांगले असे ठेवा, कारण इथे दुसरा कोणताही मार्ग नाही. लोकांना चुकीचा समज आहे की रावण अहंकारामुळेच मरण पावला, पण जेव्हा आपल्यातच विश्वासघात करणारे असतात तेव्हा माणूस अहंकाराने नाही तर विश्वासामुळे मरण पावतो. कधी कधी असे वाटते की पोपट मिरची खाऊनही गोड बोलतो आणि माणूस साखर खाऊनही इतका कडू कसा काय बोलू शकतो. तुम्ही सहमत असाल तर होय टाईप करा. सच्चे लोक मनात फारशी जागा बनवू शकत नाहीत, पण स्वार्थी आणि आडमुठे लोक सहजपणे मनात घर करून घेतात. या जगात सर्वात जास्त रडवणाऱ्या दोनच गोष्टी आहेत, एक अत्यंत जवळचे नाते आणि दुसरी गोष्ट म्हणजेच प्रचंड गरिबी. माणसाचे जीवन एका थेंबासारखे आहे, पण त्याचा अहंकार समुद्राहूनही मोठा आहे. माणसाचे जीवन एका थेंबासारखे आहे, पण त्याचा अहंकार समुद्राहूनही मोठा आहे. काही अनोळखी लोक आपल्या लोकांपेक्षा चांगले भेटतात. जर कोणी तुमच्यावर जळत असेल तर तुम्ही काहीतरी असे करत आहात जे तो करू शकला नाही. आयुष्याच्या शेवटी आपलेच लोक आपल्याला जाळत असतात, पण तरीसुद्धा आपण हे जाणूनही अनभिज्ञ राहतो. रोटीपेक्षा विचित्र इथे काहीच नाही. माणूस ती मिळवण्यासाठीही धावतो आणि पचवण्यासाठीही धावतो. सुई जेव्हा चालते तेव्हा सुंदर पोशाख तयार होतो. त्यामुळे प्रत्येक टोचणारी गोष्ट वाईट हेतूनेच असते असं नाही. कदाचित कोणत्याही स्त्रीने आजवर ताजमहाल बांधले नसेल, पण त्यांनी लाखो घरांना घरपण दिलं आहे. दरवर्षी दिवाळीच्या आधी असा एखादा कबाड्याचा माणूस यायला हवा जो तुटलेली मनं आणि फाटलेल्या जुन्या आठवणीही घेऊन जाईल. पोस्टमन पुन्हा पत्र घेऊन आला आणि म्हणाला, पत्ता बरोबर होता, पण लोक बदलले आहेत. आपली वाणी वीणेप्रमाणे बनवा, बाणासारखी नको. कारण वीणा असेल तर जीवनात संगीत असेल, पण जर बाण असेल तर जीवन महाभारत बनेल. अपयशी झालो आम्ही दोघेही. तू मला प्रेम करू शकले नाहीस आणि मी तुला विसरू शकलो नाही. जेव्हा एखादा तुमच्यावर प्रेम करणाराच तुम्हाला त्रास देणं सोडून देतो तेव्हा समजून घ्या की तुम्ही त्याला गमावलं आहे. खूप जवळीक असेल तर दुःखच मिळते. म्हणूनच प्रत्येक माणसाला थोड्या अंतरावरच ठेवतो.
मनात खूप काही सांगायचं आहे, पण कोणाला सांगावं? इथे प्रत्येक माणूस परका वाटतो. ज्या नात्यांमध्ये तुम्हाला किंमत दिली जात नाही त्याच नात्यांमध्ये तुम्ही स्वतःला वाहून टाकता. एकट्याने प्रवास करणे फार कठीण होते, पण मी हाच मार्ग शोधला. मी एकटेपणाला आणि एकटेपणाने मला सांभाळले. तुम्हाला देखील याचा अनुभव आला असेल तर समर्थांची साथ माझ्यासोबत आहे असं टाईप करा. बदनामीची भीती असेल तर प्रेम सोडा, कारण प्रेमाच्या गल्ल्यात गेले तर चर्चा नक्कीच होणार. फुलं किती अजब असतात, कोणाला दिली तर दोन हृदय जोडतात, पण फोटो फ्रेममध्ये ठेवली तर बिछडलेल्या आठवणी होतात. स्त्री जेव्हा गप्प राहते तेव्हा ती सुसंस्कारी वाटते, पण जेव्हा ती आपल्या हक्कांसाठी लढते तेव्हा तिलाच वाईट म्हणले जाते. पेन्शन म्हणजे फक्त काही हजारो रुपये नसतात, तर ती एक चादर असते ज्याने वृद्ध व्यक्ती आपला सन्मान लपवतो, जेणेकरून त्याची मुले त्याला ओझं समजू नयेत. आजकाल लोक इतके खालच्या पातळीला गेले आहेत की त्यांना फक्त स्वतःचा फायदाच बघायचा असतो. तुम्ही जितक्या प्रामाणिकपणाने नाती निभवाल, लोक तेवढाच तुमचा गैरफायदा घेतील. तुमच्या भावना वेळ आणि पैशांपेक्षा जास्त महत्त्वाच्या आहेत, म्हणून त्या तिथेच खर्च करा जिथे त्यांची किंमत केली जाते. आपण स्वतःला या दुनियेतून दूर ठेवलं तरी कोणालाच फरक पडत नाही आपल्या चांगल्या किंवा वाईट परिस्थितीमुळे. मित्रांनो, लोक तुमचं नाव ओळखू शकतात, पण आठवण मात्र तुमच्या स्वभावाची ठेवली जाते. माणसाने संकटात उपयोगी पडावे, आनंदात तर हिजडेही नाचायला येतात. या जगात चुकीच्या लोकांपेक्षा जास्त शिक्षा चांगल्या लोकांनाच मिळते. मान सन्मान इथे प्रत्येकाचा करा, पण सन्मान फक्त त्यालाच द्या जो तुमचाही सन्मान करतो. दुःख हे मनाची निर्मिती आहे. तुम्ही जितकं त्याच्यावर विचार कराल तितकंच ते वाढत जाईल. जेव्हा पैसा येतो तेव्हा सन्मानही येतो, पण लक्षात ठेवा, तो सन्मान तुमचा नसतो तर पैशांचा असतो. बेवफा स्त्री जिथे जिथे चकरा मारते आणि स्वतःला हिरोईन समजते, पण प्रत्यक्षात ती एक ढोलकी आहे जी सगळीकडे वाजवली जाते. जेव्हा माणसाकडे खूप सारा पैसा येतो तेव्हा तो बहुरूपिया होतो. पूर्वी भीती वाटायची की लोक काय म्हणतील, पण आता भीती वाटते की मीच त्यांना काही सांगणार तर नाही ना. मित्रांनो, जी भीती आत्मविश्वास गमावण्यास कारणीभूत असते ती भीती संपवणे अत्यंत आवश्यक असते. जो तुमच्या भावना समजूनही तुम्हाला त्रास देतो तो माणूस कधीच तुमचा खरा आपला असू शकत नाही.
ढोंगी आणि खोटारड्या लोकांमध्ये राहण्यापेक्षा एकटं राहणं अधिक चांगलं आहे. हे कलियुग आहे साहेब. इथे शपथ घेणारा नाही तर दारू पिणारा माणूस जास्त सत्य बोलतो. जेव्हा कोणाचे मनच आंधळे होते तेव्हा त्यांच्या डोळ्यांचा काहीच उपयोग नसतो. क्षमतेपेक्षा अधिक सन्मान दिला तर कुत्रे चावायला लागतात. या जगात माणसाने खोटं बोलायला तेव्हा सुरुवात केली जेव्हा त्याला सत्य बोलण्याची शिक्षा मिळू लागली. लाकडातील किडे संपूर्ण खुर्ची गिळतात आणि खुर्चीतले किडे संपूर्ण देशाला खाऊन टाकतात. तरुणपणी जो माणूस आपल्या आवडत्या गोष्टींचा त्याग करू शकतो तोच माणूस आयुष्यात यशस्वी होतो. जसेच वाटते की जीवन समजले तसेच जीवन असे काहीतरी दाखवते जे आपण स्वप्नातही विचार केला नसेल. या जगात नव्याण्णव टक्के लोक एका पिंजऱ्यात कैद आहेत आणि त्या पिंजऱ्यावर असं लिहिलं आहे की लोक मला काय म्हणतील. लोक तुमच्या त्याच गुणांवर जळतात ज्यांची त्यांच्यात कमतरता असते. मित्रांनो, सत्य ओळखले की सगळे परके वाटू लागतात. म्हणूनच मनात हा समज ठेवा की सगळे आपले आहेत. चुका माफ केल्या जाऊ शकतात, पण जाणून बुजून त्रास देणाऱ्यांना कधीही माफ करू नये. जीवनाने मला एवढं तरी शिकवलं आहे की कोणाकडूनही कोणत्याही प्रकारची अपेक्षा ठेवणं व्यर्थ आहे. तुमच्यासोबत कितीही फसवणूक झाली, कितीही धोका मिळाला, पण जर तुम्ही कोणासोबत काही चुकीचं केलं नसेल तर तुम्ही नेहमीच यशस्वी व्हाल. आजच्या काळात जोपर्यंत एखाद्याला तुमच्याकडून काही मिळत नाही तोपर्यंत त्याच्याकडे तुमच्यासाठी वेळ नसतो. जर तुम्ही जीवनात शांत राहायला शिकलात तर तुम्हाला खूप काही ऐकायला मिळेल आणि खूप काही दिसेल. माझ्या जीवनात असा कोणीही माणूस नको जो माझ्या अनुपस्थितीत माझ्या विरोधात बोललेले गप्प बसून ऐकत राहतो. स्वतःशी खोटे बोलणे दुसऱ्यांशी खोटे बोलण्यापेक्षा अधिक धोकादायक असते. प्रेमाच्या अंधारात दगडही विरघळतात. गैरांकडून काय गिला करायचा जेव्हा आपलेच माणसे बदलतात. या जगात प्रत्येकाला आपलं मानणे सोडून द्या, मग तुम्ही नेहमी आनंदी राहाल. खऱ्या अर्थाने केलेला विनोद हा हुशारीने दिलेला अपमान असतो. जीवनात वाईट काळ येणंही तितकंच गरजेचं आहे, नाहीतर आपले कोण आणि परके कोण हे समजले नसते. मित्रांनो, लक्षात ठेवा, चतुराई चार दिवस चमकते पण प्रामाणिकपणा संपूर्ण आयुष्यभर टिकतो. एक चुकीचा माणूस कधीही कोणाच्याही विषयी योग्य विचार करू शकत नाही. गर्दीत त्याच चेहऱ्यांची ओळख होते ज्यांनी स्वतःची ओळख स्वतःच निर्माण केलेली असते. ज्या माणसावर आपण खूप प्रेम करतो तोच आपला सर्वात जास्त फायदा घेतो, कारण त्याला आपल्या कमजोरीचा पूर्ण अंदाज असतो.
मित्रांनो, इतके समंजस बना की कोणालाही माफ कराल, पण इतकेही मूर्ख बनू नका की परत विश्वास ठेवून तुम्हीच फसले जाल. जेव्हा कोणी समजतच नाही तर त्याला समजावण्याची गरज काय, आणि जेव्हा कोणी मानतच नाही तर त्याला मनवण्याची तरी गरज काय. ज्या नात्यांमध्ये एकमेकांच्या भावना नसतात ती नाती जबरदस्तीने टिकवायची गरजच काय. जिंकायचं कोणासाठी आणि हरायचं कोणासाठी, आयुष्यभर हा संघर्ष कोणासाठी. जो पण आला आहे तो एक दिवस नक्कीच जाणारच आहे. मग माणसाला इतका अहंकार कशासाठी? ज्याला कोणाचाही फरक पडत नाही त्याला नक्कीच कोणत्या तरी एका व्यक्तीचा खूप फरक पडतो. मनापासून एखाद्या गरजूला मदत करून बघा. जर मनाला समाधान नाही मिळालं तर मग सांगा. जो जाणार आहे त्याला जाऊ द्या, कारण जर तो आज जरी थांबला तरी उद्या नक्कीच जाईल. कोणीतरी अशी गोष्ट बोला ज्यातून आम्हाला समजेल की तुम्ही आमचे आहात. कोणाला दुर्लक्ष करणे आणि खरोखर व्यस्त राहणे यात खूप फरक असतो. मित्रांनो, ज्यांना स्वप्न बघायला आवडतात त्यांना रात्र लहान वाटते आणि ज्यांना स्वप्ने पूर्ण करायला आवडतात त्यांना दिवस लहान वाटतो. सुंदरता यामध्ये नाही की आपण कसे दिसतो, तर ती यामध्ये आहे की आपण इतरांशी कसे वागतो. आत्महत्या स्वीकारणारा समाज प्रेमाने केलेले लग्न कधीच स्वीकारत नाही. कोणाची सवय पाहायची असेल तर त्याला सन्मान द्या आणि कोणाची वृत्ती समजून घ्यायची असेल तर त्याला स्वातंत्र्य द्या. माझ्या कमकुवतपणाचा गैरसमज करू नका. मी वेळ आल्यावर प्रेम आणि वार दोन्ही करू शकतो. मौन कधीच विनाकारण नसते. काही वेदना अशा असतात की त्या आवाजही हिरावून घेतात. चेहरा स्वच्छ असला तरी मनात डाग असू शकतात. समोर गोड बोलणारेच अनेकदा पाठीमागे विषारी असतात आणि हीच या जगाची कटू वास्तविकता आहे. वेळेआधी स्वतःला बदलणे खूपच चांगलं आहे, कारण जर वेळ बदलायला लागला तर खूप त्रास होईल. आजच्या काळात तोच देव आहे ज्याच्याकडे पैसा आणि प्रतिष्ठा आहे. नाती आता पैशावरच अवलंबून झाली आहेत. कर्म कितीही वाईट असले तरी जर तुमच्याकडे पैसा असेल तर तुमची अज्ञानता, तुमचे वाईट कर्म आणि तुमचे गैरवर्तन सर्व काही माफ केले जाते. हे कलियुग आहे साहेब. इथे वाईट माणसांवर परिणाम होईल की नाही हे माहीत नाही, पण चांगल्यासोबत मात्र नेहमीच वाईट घडते. काही लोक फक्त स्वार्थासाठी नाती जोडतात आणि आपलं काम भागल्यानंतर ते खऱ्या मनाने प्रेम करणाऱ्यांचे हृदय तोडतात. त्यांना वाटते की ते सर्वात हुशार आहेत, पण खरे तर ते स्वतःच आपल्या नशिबाची वाट लावून घेतात. जर कोणी सोडून जायचे ठरवले असेल तर त्यांना जाऊ द्या. नाते प्रेमाने चांगले वाटतात, भीक मागून नाही. एकदा का तुम्हाला वाटले की कोणी तुम्हाला टाळत आहे तर त्यांना पुन्हा कधीही त्रास देऊ नका. ज्यांनी तुम्हाला दुःख दिले आहे त्यांना देखील दुःख मिळेल आणि विश्वास ठेवा की तुम्हाला ते पाहण्याची संधीही मिळेल. खरे आपले तेच असतात जे दुसऱ्यांसाठी तुम्हाला कधीही दुर्लक्ष करत नाहीत. जर तुम्ही शांत राहिलात तर लोक तुम्हाला चांगले समजतात, पण जर तुम्ही बोललात तर लोक तुम्हालाच वाईट म्हणतात. मित्रांनो, प्रत्येक नात्याच्या काही मर्यादा असतात, पण जर आत्मसन्मानाचा प्रश्न आला तर त्या नात्याचा त्याग करणंच आपल्यासाठी योग्य असतं. आधारावर जगणारा माणूस आतून पोकळ होतो आणि अपेक्षा माणसाला कमकुवत करतात. त्यामुळे स्वतःच्या ताकदीवर जगायला सुरुवात करा, कारण तुमच्या इतका चांगला साथीदार आणि स्वतः इतका चांगला आधार कोणाचाही असू शकत नाही. नशिबाचा आणि आपल्या माणसांचा काहीच भरवसा नाही, दोन्ही कधीही बदलू शकतात. मित्रांनो, प्रेम एवढंच करा की तुमच्या स्वाभिमानाची चेष्टा होऊ नये. हो, प्रेम महत्त्वाचं आहे, पण सन्मानापेक्षा कधीच नाही. तुम्ही सहमत असाल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. सर्वांनो, तुमची काळजी घ्या. जय सद्गुरू, जय जय रघुवीर समर्थ.